आता कसं करावं, मला काही सुधारणा झाल्या बघा. हो का, हे मशीन आहे का, हे मशीन, या मशीन मेवण्यानं मागला, हिला फोन केला, मला तर काही फोन कराय ना. आणि मी हप्त्यावर मशीन आणल्या बरं का, हप्त्यावर मशीन घेतली. लेकरं घरामध्ये आहेत, त्याचं शिवायला नाही का कपडे बिपडे शिवायला लागतील म्हणून मशीन घेतली. तर मेवण्यानं फोन करून म्हणलाय बायकोला की मला मशीन पाहिजे, देतो म्हणलंय सर. आणि मी घरात आल्यावर देना म्हणलं तर हे बघा असं तोंड फुगून घरात बसलंय. काय सांगा बघा आता, बघा कसं झोपी गेलं. हे बघा, हे उठ,
मम्मी काय करायली?
बघा कसं झोपलंय.
पप्पा
अरे रे बाबा उठा ले.
हा लेकरं बघा चिमणी इकडं, मशीन मामानं मागला म्हणून बसले बघा लेकरं चिमणी इकडं बसले.
मग का झोपले?
घरात सगळं पसारा बघा तसाच ठेवलंय. हा कसं करावं त्या मेवण्याला सांगा आता. हा त्याला लाज वाटली पाहिजे की नाही, आमच्या घरामध्ये भांडणं लावून समाधान बसला आहे तिकडं. आणि हप्त्यावर आणला हो का आपल्या घरातल्या घरात लेकराला शिवाय, त्याला तर काही शिवता येणार, पण घरामध्ये काही कपडे लेकराचे फाटके तुटके ते शिवा म्हणून आणलंय. कसं द्यावा सांगा बरं. आपण घरात लागणारी वस्तू आहे आणि खुशाल त्यानं मागला म्हणून देऊन टाकायला.
हा
मी काय म्हणलो, घरामध्ये लागतंय तेवढ्यासाठीच म्हणाला, दुसरं काय म्हणाला तुला होय का? हा
बरोबर आहे. आपल्या घरात आता कशाने शिवायचं लागत?
होय रो, लागते का नाही आपल्याला घरामध्ये? हा मग मामा मागालाय म्हणून मम्मी दे म्हणाल्या, कसं करा देवा का? बघा हे बघा लेकरं सुद्धा बघा बसले तसंच ठेवलं घरात काम.
मला
कामाला जाऊन बी आला, सगळं जिकडं तिकडं राडा तसाच आहे बघा. हो सगळा राडा घरामध्ये.
आहे.
कुठली बी वस्तू त्यानं मागला, भावानं मागला घ्यायला काय फुकट यायला वाटायला का काय आहे की? हा फायनान्सचे हप्ते आणून फिटले नाही त्या मशीनचे, आणि भावाला मशीन द्यावं म्हणाले. अरे बापू, तुमच्या माध्यमातून त्याला सांगायला, तुला घरामध्ये आमच्या भांडणं लावून चांगलं वाटायला हे तुला? हा तुम्हीच सांगा भावानो, कसं द्यावं का नाही द्यावं, मला काही सुधारणा झालं. हे असं जर पडू लागलं खुपसून, प्रत्येक भावानं काय बी वस्तू मागली, काही भाव लईच भाव भाऊ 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 चालू आहे. कुठला सण वार आला की भावाला ध्यान येणार, पण वस्तू पाहिजे असली की बरोबर ध्यान येते.
आपल्याकडे सुई आहे ना,
मला फोन लावा नाही, त्याला माहिती आहे आपण देतच नाही, पर द्यायला घरात लागणारी वस्तू कशी देईन बरं मी आता आणलेली वस्तू?
आपण आता कुठं
हा, उठ म्हणा तुला, मला जायचे रे.
मी उठ.
उठ ना.
One eternity later.
Mummy, काय करालीस?
तुम्हीच सांगा भाऊ, आता कमेंट करून तुम्हीच सांगा की द्यावा का नाही द्यावा आणि कसं कसं सुधारावं ह्याला ते सांगा.
हा, बरोबर आहे पप्पाचं.